नमस्कार, मी प्राध्यापक डॉक्टर satish kadam, गाळीव इतिहास या यूट्यूब चॅनलवर आपले सर्वांचे स्वागत आहे. आजचा आपला विषय आहे सावरकरावर बार्शीमध्ये जीवघेणा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता. आपल्यासाठी थोडासा वेगळा विषय, कारण गाळीव इतिहास आपलं नाव. त्याच्यानुसार आपण ज्यावेळेस या विषयाला सुरुवात करतो, आपल्याला विनंती करण्यात येते की ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब जरूर करा. आपला जो काही वर्ग आहे तो पस्तीस ते पंचेचाळीस पंचावन्नपर्यंतचा, त्यामुळं आपल्याला वाटतं की फॉलो केलो किंवा सबस्क्राईब केल्यानंतर नेमकं आपल्याला काय नुकसान होतं का? अजिबात नुकसानीचा संबंध नाही. फॉ सबस्क्राईब करा असा शब्द नेमकी का वापरला जातो हेही आपल्याला सांगतो. तर त्याचं कारण असं आहे की जेवढे सबस्क्राईब वाढतील तर आपल्या जी पोस्ट आहेत वरच्या बाजूला येतात, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत आपण पोहोचू शकतो. हा त्यातला महत्त्वाचा आहे. त्यामुळं सबस्क्राईबचं बटन दाबायला खालच्या बाजूला जे असेल ते विसरू नका. आपला जो विषय हाती घेतला होता आजचा, तर त्याच्यामध्ये सावरकरांवर जे बार्शीवर जीवघेणा हल्ल्याचा जो प्रयत्न झाला, हे नेमका काय विषय आहे अगदी थोडक्यात आपल्याकडं या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्याच्यानुसार अंदमानहून आल्यानंतर विदा सावरकरांनी पुन्हा एकदा या महाराष्ट्रभर फिरून आपल्या भेटीगाठी दौरे वाढवायला सुरुवात झाली होती. त्याचबरोबर अस्पृश्यता निवारणाचा कार्यक्रम मोठा त्यांनी हाती घेतला होता. तर अशा वेळेला वेगवेगळ्या प्रकारची जी काही मोठी घराणी होती त्या कालखंडातली, ती सुद्धा त्यांचे त्यांनी अनुयायी झाले होते. तर अशाच रीतीने एकंदर सोलापूरमधील वालचंदचे घराणं आहे, वालचंद सेठ उद्योगपती, तर त्या घराण्यातील सदस्यसुद्धा या असणाऱ्या सावरकरांचे अनुयायी झाले होते, त्यांचे हितचिंतक होते. त्यामुळं सावरकरांचा जो चाललेला विचार आहे, सावरकराविषयी आपल्याही गावाला माहिती व्हावी आणि म्हणून सावरकरांना सोलापूरमध्ये आणावं आणि लोकांपुढं उपस्थित करावं अशा प्रकारची भावना व्यक्त करून आठ ऑगस्ट एकोणीसशे सदोतीसला सेठ वालचंद यांचे जे बंधू आहेत सेठ गुलाबचंद हिराचंद यांनी त्यांना सोलापूरमध्ये आमंत्रित केलं. ह्या बातम्या ज्यावेळेस वर्तमानपत्रामध्ये आल्या तर त्यावेळेला सोलापूरचे तत्कालीन <clears throat> काँग्रेसचे जे काही नेते होते रामकृष्ण जाजू, त्यांनी आपले एक जाहीर निवेदन दिलं होतं. त्यामध्ये रामकृष्ण जाजू म्हणतायत, सावरकरांनी जर सोलापूरमध्ये पाय ठेवला तर त्यांची गाढवावरून धिंड काढली जाईल. त्यांना आत्रेने आपल्या वर्तमानपत्रामध्ये लगेच बातमी टाकली की जर सावरकरांची सोलापूरमध्ये धिंड काढायची असेल तर ती धिंड जाजूंच्या खांद्यावर बसून काढली जाईल. म्हणजे अत्र्यांचं आपल्याला लक्षात आलं असेल अत्र्यांना काय म्हणायचं आहे ते काय का असणार, मात्र विरोध न जुमानता कुठल्याही प्रकारचं हे न होता आठ ऑगस्टला ज्यावेळेस ते एकोणीसशे सदोतीसला सोलापूर या ठिकाणी दाखल झाली, ला त्यांना पाहण्याकरता हजारोंची गर्दी त्या ठिकाणी समोर आली आणि त्यामुळं ठरल्याप्रमाणे गुलाब शेठ सेठ गुलाबचंद शेठ यांनी हत्ती मुद्दा मानला होता, तर त्या हत्तीवर बसून आजचं नवी पेठ सोलापूरमधील ते टिळक चौकापर्यंत हत्तीवर बसून त्यांची मिरवणूक त्या ठिकाणी आयोजित केली. मिरवणुकीमध्ये जवळपास सात एक हजार लोक उपस्थित झाले होते आणि काँग्रेसचा विरोध मात्र त्याही वेळेला कायम होता. त्यानुसार काँग्रेसची जी काही अनुयायी होती तर काँग्रेसच्या अनुयायांनी त्यांच्यावर दगडफेक केली, त्याचबरोबर त्यांच्यावर जी चपला असतील ते चपला त्या ठिकाणी फेकल्या किंवा काहींनी घाण पाणीसुद्धा या सावरकरांच्या मिरवणुकीवर त्या ठिकाणी टाकण्याचा प्रयत्न केला आणि याच्यामध्ये हिंदुत्ववादी नेते विष्णुपंत पाटील त्यांच्यासोबत जवळपास आठ ते नऊ लोक गंभीर स्वरूपात जखमी झाले होते. त्यांना दवाखान्यात त्या ठिकाणी ॲडमिट करण्यात आलं. मात्र ही मिरवणूक थांबली नाही, ती मिरवणूक तशीच पुढे गेली. त्यानंतर टिळक चौकामध्ये या प्रचंड अशा प्रकारचा जन जनसमुदाय त्या ठिकाणी उपस्थित होता. ही घटना आपण पाहतोय आठ ऑगस्ट एकोणीसशे सदोतीसची. तर त्यावेळेला सात हजार लोकांना अगदी तासभर विदा सावरकरांनी आपल्या जे विचार असतील आपले विचार त्या ठिकाणी मांडले आणि गावकऱ्यांच्या वतीने जवळपास सहाशे रुपयाची थैली जमा करून सावरकरांच्या कार्यालयात त्या ठिकाणी सुपूर्द करण्यात आली आहे. त्यानंतर गुलाबशेठ शेठ यांचा पाहुणचार घेण्याकरता ते त्यांच्याही घरी गेले आणि हा दौरा आटपल्यानंतर सावरकरांचा दहा ऑगस्ट एकोणीसशे सदोतीसचा दौरा म्हणजेच बार्शी दौरा. ते बार्शी या ठिकाणी गेल्यानंतर त्याही ठिकाणी काँग्रेसचा विरोध कायमच होता आणि ज्यावेळेस ते बार्शीला येणार आहेत म्हटल्यानंतर तिथल्या काही कार्यकर्त्यांनी त्यांच्या विरोधकांनी सावरकरांना जिवंत मारण्याचा त्या ठिकाणी एक प्लॅन आखलेला होता, एक नियोजन केलं होतं. त्याच्यानुसार एका कार्यकर्त्याला किंवा एका असणाऱ्या माणसाला तशा प्रकारची सुपारी देण्यात आली आणि सांगितलं की तुम्हाला आता खून करायचा आहे. आणि त्याच्यानुसार त्या गर्दीमध्ये तिथेही बार्शीमध्ये चार हजाराचा जनसमुदाय त्यांच्यासोबत होता गर्दीमध्ये. तर तशा वेळेला तो मारेकरू गर्दीमध्ये आपला चाकू लपवून हत्यार लपवून त्या ठिकाणी आला. मात्र त्याला कुणाला मारायचे हे सांगितलेलं नव्हतं.
त्यामुळं तो समोर आला, त्यानं पाहिलं तर हे सावरकर आहेत. योगायोगानं तो मारेकरी जो होता अंदमान निकोबारमध्ये त्याने शिक्षा भोगलेली होती, त्यामुळे सावरकर त्याला लगेचच ओळखायला आलं आणि त्याला आपली चूक लक्षात आली आणि त्यानं मारण्याच्या ऐवजी त्यानं सांगितलं की माझ्या हातून चूक झाली आणि तो सावरकरांचा पुन्हा त्यानंतर अंगरक्षक झालेला आहे. तर तिथंही बार्शीमध्ये आपण पाहिलं असेल की त्यांना मारण्याचा जो प्रयत्न होता तो मोठा कट होता, तो कट त्या ठिकाणी उधळला गेला किंवा जो कट असेल तो त्यांच्यावरच त्या ठिकाणी उलटला असे आपल्याला म्हणता येईल. तर ही घटना बार्शीमध्ये जी घडली सावरकर हल्ल्याची, तर तो दिवस आहे दहा ऑगस्ट एकोणीसशे सदोतीस. त्याही ठिकाणी त्यांनी भाषण केलं आणि बार्शीकरांच्या वतीने त्यांना शंभर रुपयाची थैली त्या ठिकाणी देण्यात आली आहे. तर अशा रीतीने एकंदर म्हणजे या असणाऱ्या सावरकरांना जर आपण बघितलं असेल की कशा प्रकारचं म्हणजे मारण्याचा त्या ठिकाणी प्रयत्न केला, मात्र आपले विचार मांडण्याकरता किंवा विचार मांडून ते पुढच्या ह्याला निघून गेले. तर अशा रीतीनं हा जो सोलापूरचा जो दौरा होता, खास करून बार्शीमध्ये हल्ल्याचा प्रयत्न, ही वेगळी घटना आहे. हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला निश्चित सांगा, लाईक करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, कमेंटसुद्धा आपले द्या. धन्यवाद.